हे काय फळ्यावर काय दिसतंय तुम्हाला? छानपैकी आपण मस्त काहीतरी चौकोनी डब्यांमध्ये अक्षर लिहिलेत, बरोबर की नाही? हे तुमच्यासाठी एक कोडं आहे. आता तुम्हाला याच्यातून काय करायचंय? फुलांची नावं शोधून लिहायची आहेत. आता एक नाव शोधले आपलं, कोणी? श्रेयानी, आहे की नाही? श्रेयानी शोधलेलं आहे. आता बघूयात पुढचं नाव कोण शोधतंय. बघूया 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 बघूया. अनुज. चला अनुजला चान्स देऊ. पहिलीच्या मुलांना पहिला चान्स देऊ आपण. चला अनुज कोणतं शोधतोय बघूया आता. श्रेयानी मस्त शोधले एक, मला आवडलं. खडू घ्या अनुज. कोणतं फुल तुला शोधलंय ते मला सांग पहिलं. कमळ. अरे वा, दाखव कुठे कमळ, चित्र दाखव पहिलं कमळचं. Very good. हा, आता नाव कुठे बघ बरं. कमळ. Very nice. चला जोरात टाळ्या वाजवा अनुजसाठी पण. कमळ. Very good, well done. खूप छान. अजून जोरात टाळ्या वाजवा. सुंदर, वा वा. दोन फुलं झाली शोधून. पहिलं फुल कोणतं शोधलं श्रेयानी? नंतर कमळ. कमळ फुलाचा रंग कुठला असतो रे अनुज? कोणत्या रंगाचा असतं कमळ फुल? सांग बरं कोणत्या रंगाचं असतं? बघितलंय तू? मग कोणत्या रंगाचं असतं सांग. ते बघ तिथं आपण वर्गात पण काढलेलं आहे. कोणता रंग दिसतो त्याला बघ बरं. इथे पण काढलं होतं आपण. कोणता रंग आहे त्याचा? हा, लाल आहे. लाल पण असतं, गुलाबी पण असतं, आहे की नाही? गुलाबी गुलाबी रंग आहे की नाही? पांढऱ्या रंगाचं पण असतं. पेन खातोस तू? नीट बस बेटा. चला पुढचं फुल अजून कोणाला शोधलंय का? एखादं फुल सापडलंय का? आता आपण संधी देऊया वैष्णवीला देऊया. चला वैष्णवी सारखी बोलत आहे बऱ्याच वेळची. वैष्णवीने कोणतं फुल शोधलंय बघूया. दुसरीच्या मुलांनी माहिती पण सांगायची मला फुलाविषयी. हा, पण कोणत्या रंगाचं असतं? कोणतं फुल आहे वैष्णवी ते? झेंडू. बघितलंय तू? कोणता रंग असतो त्याचा बेटा? शेंद्री रंग असतो. अजून पांढरा असतो झेंडूचा? मी तर नाही बघितला. पिवळा पिवळा रंग असतो झेंडूचा की नाही? शेंद्री, पिवळा, कधी कधी थोडासा लालसर पण असतो. व्हेरी गुड. चांगला जोरात टाळ्या वाजवता वैष्णवीसाठी, खूप जोरात. चला पुढचं फुल कोण शोधतंय? फुलांची नावं बघा तुमची होऊन जाणार याच्यातून कोड्यामधून, आणि तुम्हाला वाचता पण येणार. नंतर आपण लेखन पण घेणार आहोत. पुढचं फूल बघूया कोण शोधतंय बरं. बघूया बघूया बघूया. आर्यनला देऊया चान्स. चला आर्यन, बघूया आर्यनने कोणतं फुल शोधलंय. आर्यन पहिलं सांग मला जोरात. हा, फुल आहे का फुली आहे काय? नीट वाच ना.
सदा वाच ना, ना वाच, एक एक अक्षरावर बोट ठेवून वाच. हा वाच हे पहिलं.
दा पु ली
हा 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 चला. सदाफुली. कोणतं फुल शोधलं त्याने? सदाफुली. सदा म्हणजे नेहमी, नेहमी फुललेली असते ती सदाफुली. आर्यन, कोणता रंग असतो फुलांचा सांग सदाफुलीच्या? सदाफुलीचे फुलं बघितलेत का तुम्ही? कोणता रंग असतो बरं? पांढरा आणि पिवळा असतो. मी तर पिवळे नाही बघितले अजून.
लाल
लालसर नाही, गुलाबी गुलाबी असतो आहे की नाही? गुलाबी आणि पांढरा. Very good. चला पुढे अजून फुल फुल कुठचं शो शोधलंय का बघा बरं. चला मयूरला चान्स देऊया. मयूर, मयूरला कोणतं फुल सापडलंय बघूया आता. असे तिरपे पण फुलं असू शकतात हा, तिरपे नावांमध्ये पण फुल दडले.
फुली
कुठे फुली? फुली कुठे फुलं असतं का? असतं लिली.
लिली
हा लिली असतं, फुली नसतं. लिली, लिलीचं फुल बघितले का तुम्ही? आपल्या इकडे पण आलं होतं बघा, तुळशी लावल्यात तिकडे. कोणत्या रंगात असतं बरं?
लाल
लाल असतं? नसतं? असतं की लाल, पांढरं असतं, थोडंसं गुलाबी पण असतं, वेगवेगळ्या कलरमध्ये असते लिली, आहे की नाही? चला मयूर दादासाठी पण टाळ्या वाजवा. Very good. चला नेक्स्ट, पुढचं फूल, पुढचं आरुषी.
मोगरा मोगरा.
हा मोगरा. मोगऱ्याचे मस्त गजरे लावतात की नाही तुम्ही? लावतात ना? अरे गजरे लावतात का?
हो.
किती छान सुगंध येतो.
काकीचे आहे.
मोगऱ्याची झाडं आहेत ना? Very good. बघा मोगऱ्याला गोल केलाय मस्त. आरुषीसाठी टाळ्या वाजवा. बघा पल्लवी किती भारी टाळ्या वाजवते, है ना पल्लवी? चला पुढचं फुल कोणी शोधलंय? सापडलंय का कोणाला बघा बरं. असे क्रॉसमध्ये पण फुलं आहेत हा, तिरपे तिरपे पण जातात फुलं, बघा नीट अक्षर.
रातराणी.
अजून खूप फुलं आहेत. हा व्हेरी गुड. चला कोणाला सापडले? मयूर बोलला काहीतरी. मयूर, हा चला परत एकदा मयूर.
रातराणी.
मयूर कुठलं फुल शोधलं तू?
रातराणी.
Very good. चला घ्या चॉक, बघूया. रात राणी, रात्री फुलते ती, रात्रीच्या वेळी फुलते म्हणून ती रात राणी आहे की नाही? Very good. टाळ्या वाजवा मयूरसाठी सगळ्यांनी. मयूरसाठी जोरात टाळ्या वाजवा. चला अजून अजून कुठलं फुल दिसतंय का बघा. आरुषीला सापडले. आरुषी सांग बेटा.
व्हेरी गुड, केवडा. तुला पण सापडला. अरे अंश पण आला बघा आपल्या गेममध्ये खेळायला. के बघा क्रॉसमध्ये शोधलं आरुषीने. जोरात टाळ्या वाजवा आरुषीसाठी. Very good, well done. चेअरवर उभी राहा वाटल्यास. हां ठीक आहे, व्हेरी गुड. जोरात टाळ्या वाजवा आरुषीसाठी. अजून फुलं दिसत आहेत का बघा बरं? फुलं दिसत आहेत का? संपले फुलं की सापडतायत अजून? बघा जरा व्यवस्थित एकदा बघा. राहिलाय का? कोणता राहिला बेटा? पल्लू कोणता राहिला? चल पल्लू करेल. कुठला राहिला पल्लू? उभी राहा. अक्षर जरी राहिला पण त्याच्यापासून फुल तयार व्हायला पाहिजे. कोणत्याही अक्षरांना गोल करून जमेल का? नाही. आता आपल्याला किती फुलं आपण शोधलेली आहेत ते पण बघायचे. त्यासाठी काय करा, एकेका मुलांनी जायचंय आणि एकेका फुलाचं नाव मस्तपैकी इकडच्या बाजूला टाकायचंय. हां, सगळ्यांना संधी देणार आहे मी. सुरुवात करूया आपण छायापासून करूया, कारण छायाला बोलवलं नव्हतं ना आपण हे करायला. छाया एका फुलाचं नाव लिहायचं वरती मस्त. इयत्ता पहिलीची आपली छाया, बघूया कसं नाव लिहिते आता. कोणत्याही फुलाचं नाव लिही जे आपण शोधले. क म आणि व्हेरी गुड. बघा छान गुड गर्ल आहे छाया, मस्त, व्हेरी गुड. जोरात टाळ्या होत्या छायासाठी. त्याला एक नंबर द्यायचा म्हणजे आपल्याला कळेल किती फुलं झाले. एक नंबर द्यायचा त्याला छाया. ठीक आहे, चला दुसरी मुलगी देईल गेल्यानंतर. आता लिहिल आपला आयुष. आयुषला संधी देऊया. आयुष मस्कर नाही, आयुष पुंजारे. मस्कर नाही आलाय आज. चला आयुष खडू घे. हा, दुसऱ्या फुलाचं नाव लिही मस्त छान छान. त्याच्याच खाली लिही. इकडे जे शोधले त्याच्यातूनच लिहायचे. हा, आयुष आलाय खरं, पण आता त्याला विचार पडलाय काय नाव लिहू आहे ना, कोणत्या फुलाचं नाव लिहू असा. परत तो मला वाटतं तेच नाव लिहितोय, कारण त्याला तेच शिकवले. दुसरी नावं अजून त्यांना शिकवलेली नाहीत. त्यांना जे आवडतंय ते लिहितात. ठीक आहे, काय हरकत नाही, प्रयत्न करतायत. क झाला, म झाला, आता काय लिहायचंय बरं? गुपचूप गुपचूप खाली कमळाचं फुल आहे ना तिकडे बघतोय तो, बघा नाव लिहिलंय तिकडे. गुपचूप बघतोय हा, त्याला वाटतं आपल्याला दिसतच नाहीये. क म
मॅडम स्वप्नील पण, मॅडम स्वप्नील पण बघतो.
क म
ए स्वप्नील जा.
हे बघ, हे बघ, असं काढायचं अळं, मी तुला सांगते, थांब, पकड पकड थांब. हे बघ सोप्पं आहे. हे बघ असं करायचं, वरतून गोल करायचा, इथं जोडायचा, इकडून गोल करायचा, इथं जोडायचं, झाला कमळ. आणि अशी रेषा द्यायची, कमळ, कमळ फुलाचा कमळ. व्हेरी गुड. चला टाळ्या वाजवा जोरात.
मॅडम मला
हां हां चल तू चल.
मॅडम
Very good. चला आयुष्य खाली तू. आता बघूया हा दादा काय लिहितो. हे घे चॉक, त्याच्या खालीच लिही. अक्षर सुंदर काढायचं, मस्त वळणदार, आणि वाचायचं लिहिल्यानंतर मो ग असं वाच ना बेटा तू.
मोगरा.
व्हेरी गुड, छान. चला पुढे नेक्स्ट.
मॅडम मॅडम
हां चल चल तू चल. ज्यांनी ना ओळखताना जे गेले नाही ना पुढे त्यांना देऊया चान्स आपण.
मॅडम
हो तुला सांगणार याच्यानंतर तुझा.
मॅडम त्याच्यानंतर
अक्षर बघू कोण छान काढते. हा, कोणाचं अक्षर सुंदर येतं बघू आपण. हा, मी अक्षर सुंदर काढायला सांगितलंय.
अमर
खूप मोठं नाही काढलं तरी चालेल, पण वळणदार काढायचं व्यवस्थित. छान सगळ्यांना आवडतं की नाही? तुम्हाला कसं छान राहायला आवडतं, त्या अक्षरांना पण छान राहायला आवडतं. काय केलंय तू?
गुलाब.
गुलाब. चला पुढे.
मॅडम मी मॅडम मी मॅडम मी मॅडम मी मॅडम मी ओळखलं.
ज्यांनी ओळखलं नाही, हा चल तू चल.
मॅडम
तू ओळखलं म्हणूनच तुला मी घेत नाहीये. तू घेतला की नाही भाग? हा ये बेटा, तू भाग घेतलास की नाही त्याच्यात? हे घे, हे घे, तिथं खडू आहे, घे ना. चला लिहा कुठलं फुले, पटापट लिहायचे फास्ट, आणि अक्षर पण सुंदर काढायचे. रांगेत लिहायला पाहिजे होतं, तुम्ही कुठेही लिहिले. ठीक आहे चला असू द्या, चालेल. लिहिली, व्हेरी गुड. चला नेक्स्ट कोण येतंय पुढे? आरुषी तू ओळखलं होतं बेटा?
मॅडम मी पण
कोण तू राहिला? हा चल येतो. के वाचा ना तुम्ही, वाचत का नाही?
के व डा.
हां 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 वरची रेषा थोडी वरती दे बेटा, ती रेषा मार वरती, मग जरा व्यवस्थित दिसेल. हां के व डा, केवडा. व्हेरी गुड.
मॅडम मी मॅडम मी मॅडम मॅडम मी
चला नेक्स्ट. हां चल
मॅडम
मयूर, तुला पण देणार आहे मी. चला पुढचं काय आहे फूल बघूया. गौरी कुठे गेलेली ग गुपचूप गुपचूप न सांगता? कुठे गेलेली?
पल्लूला पाणी पिया.
पाणी प्यायचं होतं मग सांगून जायचं ना बेटा. पल्लू पिलीस का पाणी? तहान लागली ग बाई पल्लूला अभ्यास करून. काय लिहिलंय तू बेटा? वाच जरा तू.
दपली
थांबा तुम्ही नका वाचू, तू वाच रे, वाच. काय लिहिलंय वाच, नीट नीट वाच, एक एक अक्षरावर बोट ठेवून वाच.
दपली ख
हां
डाली.
सदाली लिहिलं ना त्याने. काय लिहिलं आर्यन त्याने?
मॅडम मी.
कर करेक्शन कर, पुसून घे डस्टरने परत लिही. घाई करतात ना म्हणून असं होतं. खूप घाई, एक्साइटमेंट असतं तुम्हाला खूप सारं. स सगळ्यात पहिलं काय लिहिणार? स. नंतर काय लिहिणार?
दा.
थांबा, घाई नका करू, त्याचं लिहून होऊ द्या. काय करतोयस तू? स लिहायला सांगितलं, तू सा लिहिलाय.
दा. स दा.
हा, दा फू
उ. सदाफुली.
फू ली.
उली. ली.
हा, आत्ताशी बरोबर आलं. घाई घाई गोंधळ होतो. चला नेक्स्ट. चला मयूरला एक संधी देऊया आपण. मयूरचा खूप वेळचा हात वरती आहे. चला पटकन फास्ट, कमॉन. बघू मयूर काय लिहितोय. वाचा, काय लिहिले वाचा.
रातराणी.
लिहायच्या आधीच वाचलं तुम्ही, अर्धच लिह. हा, रा त रा न तसा लिहिलाय का मी? कसा न लिहिलाय? पल्लू काय होतंय? काय लिहिलं फुलाचं नाव सांगा.
रातराणी.
रातराणी. अजून राहिलंय का? चला आरुषी, आरुषी, आरुषी बघू कुठलं फुल लिहिते. नाही सापडत आहे का तुला? वैष्णवी रेडीच आहे, नसेल सापडत तर. चल वैष्णवी चल. आरुषीला सापडे ना. वैष्णवीने जे ओळखलं तेच फुल लिहिते वाटतं ते, आहे ना वैष्णवी?
झेंडू.
Vaishnavi smart girl. वाचायचं वैष्णवी. झेन नाही झालं, झे झालं. हां, झेन do. Very good. आता सगळे झालेत का फुलं लिहून?
हो.
चला आता आरुषी मोजेल किती फुलं झाले. आरुषी चॉक घे हातामध्ये आणि नंबर टाक सगळ्या फुलांना, जेवढे झालेत तेवढे. चला, एक, दोन, मोजा ना तुम्ही पण.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
आठ. Very good. ते कमळ डबल झालं, कमळ डबल लिहिलंय ते नको करू. आठ. किती झाले टोटल फुलं बघा. म्हणजे आठ फुलांची नावं तुम्हाला लिहिताही येतील आणि छानपैकी वाचताही येतील आणि मस्त मस्त कोड. डोक्याला जरासा ताण पडला की नाही? विचार केला की नाही तुम्ही? कोडं सोडवताना विचार केला की नाही? चला व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा सगळ्यात जोरा जोरात जोरात सगळ्यांसाठी.